भुसावळ येथील तुकारामनगर मध्ये गणपती राम लक्ष्मण सीतामाई व हनुमंत मूर्तीची नगर प्रदक्षिणा व दिंडी सोहळा संपन्न. भुसावळ येथील तुकारामनगरमधील राम मंदिराचे मंदिराचे बांधकाम पूर्णत्वास आले असून या ठिकाणी श्री गणपती राम लक्ष्मण सीता हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा तीन दिवस सुरू राहणार आहे. बुधवारी सायंकाळी राम लक्ष्मण सीता हनुमान मूर्ती व गणपती मूर्त्याची नगर प्रदक्षिणा दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. शेकडो पुरुष व महिलांनी यात सहभाग घेतला होता. यावेळी राम मंदिरापासून नगर प्रदर्शनास प्रारंभ झाला. सोमेश्वर मंदिर, जागृत हनुमान मंदिर, स्वामीनारायण मंदिर, विठ्ठल मंदिर, गणपती मंदिर व राम मंदिराच्या नियोजन ठिकाणी दिंडी सोहळ्याची समाप्ती करण्यात आली आहे. यानंतर गणेश पूजन, धान्यवास, पुष्पवास व इतर कार्यक्रमाचे आयोजन दोन दिवस सुरू राहणार आहे. या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
मी विभास मुळे, तुकारामनगर वासी. तुकारामनगरमधील सगळ्या नागरिकांची इच्छा होती की इथे राम मंदिराची स्थापना व्हावी आणि याच्यासाठी गेले तीन वर्ष आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि आज तो दिवस उजाडला आहे. आज गाव प्रदक्षिणा पूर्ण होईल. उद्या आणि परवा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल. सगळ्या तुकारामनगर वासियांच्या सहकार्याने, काही दात्यांच्या आशीर्वादाने हे राम मंदिर बनलेलं आहे. त्याची प्राणप्रतिष्ठा आहे. परवा नऊ तारखेला भंडारा आहे. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
इ- माझं नाव गणेश घोडे. इथे बरेच बरेच वर्ष झाले राम मंदिराची सर्व तुकाराम नगरवासी यांची इच्छा होती की राम मंदिर बांधलं गेलं पाहिजे आणि आज त्या राम मंदिराची मूर्त्यांची स्थापना होत आहे. अ, त्यासाठी मग मिरवणूक आणि मिरवणुकीनंतर प्रोग्राम होणार आहे. आणि इथे आहे रा राम दरबार आहे पूर्ण.
बरं, कोणकोणत्या मूर्ती आहे ठिकाणी? हां.
त्याच्यामध्ये राम, लक्ष्मण, सीता, हनुमान ही राम दरबाराची मूर्ती आहे आणि सोबत गणपती आहे, गणपतीची मूर्ती आहे आणि पादुका आणि कलश यात्रा हे सर्व आज निघते आहे. उद्या उद्यापासून पूर्ण
कार्यक्रम राहणार.
कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. उद्यापासून प्राणप्रतिष्ठेला सुरुवात होत आहे आणि परवा महाप्रसाद आहे.
त्यामुळे दोन हजार चोवीस साली मोदीजी का च्या अथक प्रत प्रयत्नांनी अयोध्याला रामललाची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर तुकाराम नम नगरमध्ये सर्वांची इच्छा झाली की इथे राम मंदिर चा ची स्थापना व्हावी. सगळ्यांच्या अथक प्रयत्नांनी ते पूर्ण होत आहे. आज आपली गाव यात्रा होत आहे. उद्यापासून मग प्रतिष्ठेचं काम सुरू होईल.
गेले तीन वर्षाची तपस्या आज आप या ठिकाणी पूर्ण होत आहे. जसं अयोध्येमध्ये राम मंदिर झालं, तसंही एक सर्वांची इच्छा होती की तुकारामनगरमध्ये राम मंदिर व्हावं. सर्वांच्या सहकार्याने, अमोल स अमोल मार्गदर्शनाने आणि स्वर्गीय गणेश भारंबे भाऊ यांच्या आज आवर्जून त्यांची आठवण या ठिकाणी होते आपल्याला. त्यांचं एक अथक परिश्रम या ठिकाणी होतं, पण आज ते आपल्यामध्ये नाही आहे. परंतु आज त्यांचं स्वप्न आपण राम मंदिराचं स्वप्न कंप्लीट करतोय त्यांच्या माध्यमातून. त्यांना आपण एक त्याकरता एक श्रद्धांजली पण त्यांच्याकरता असेल. आणि आज येणारे तीन दिवस या तुकाराम नगरमध्ये मोठ्या भक्तिभावाने कार्यक्रम होणार आहेत. त्यात दोन दिवस प्राणप्रतिष्ठा आणि नऊ तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तरी समस्त नगरवासी, शहरातील तमाम राम भक्तांना विनंती आहे, या ठिकाणी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Sorry ass D J.